एक कौतुक आहे Nandagad चा, एक कर्तृत्व आहे Nandagad चा.
इकडे बघा रे पैलवान.
हो, राक्षेवाडीचा पैलवान, खेड तालुक्यातला राजगुरुनगर जवळचा, पुणे जिल्ह्यातला पोरगा, सर्वांवर उंच असणारा, टेकड्या तब्येतीचा आणि विरुद्ध आहे इराणचा जलील इरा. अशी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीला सुरुवात होणार आहे आता, कुस्तीला सुरुवात होणार आहे. भारत विरुद्ध इराण, तगडी कुस्ती सुरुवात होत्या. अनेकांनी अंदाज वर्तवलेला आहे, काय होणार काय नाही ते. लंबी रेस का घोडा, एक बेताज बादशाह असा तो शिवराज राक्षे. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पट्टा. And your against wrestler Shivraj Rakshe, India, India versus Iran. सर्वांचे आणि भावरायांचे गुरु एकच हमीदा इराणी. इराणच्या पैलवांना तुमची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर नवीन पैल नवीन पाटील हात वरती करा. कुस्ती संघटक आहेत ते, त्यांचे वडील मारुती मानेचे आवडते पट्टे बर का, भावकांना पाटील. अरे हो, कब्जा घेतला, कब्जा घेतला शिवराजना. आणि अर्जुन देसाई, भाऊराय देसाई यांचे पुतणे, हलसेवाडीचे, त्यांचे चुलते नेव्हीमध्ये होते बरोबर आणि हमीदा इराणी. इराणच्या पैलवांना तुमची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याचबरोबर नवीन पैल नवीन पाटील हात होते, त्यांचे मानेचे आवडते पट्टे बर का, भावकांना पाटील. अरे हो, कब्जा घेतला, कब्जा घेतला शिवराजनं. पंचांचा निर्णय. शिवराज बाहुबलावर कुस्ती करणारा पैलवान म्हणजे शिवराज राक्षे. तमाम कुस्ती शौकीनांचा पंचांचा निर्णय, पंचांचा शिवराज राक्षे. मी मगाशी म्हणलं, बाहुबलावर कुस्ती करणारा पैलवान म्हणजे शिवराज राक्षे. तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती निवेदक ज्योतिराव आभार मानतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.